हे फक्त आहे ना जन सुखाचं आणि दिल्या घेतल्याचं आहे. तुम्ही याला काही देऊ नका. 99 कामं करा आणि एक काम करा नका करू. दिवस रात्र शिव्या शाप देत राहतील. पहिलं आपलं घर पहा, आपल्या मर्यादा सांभाळा, आपला सुख आणि चैन कशा आहे, आपल्या लेकरा बाळाचं सुख कसं आहे. पत्नीच काय, आपण गेलो तर आपल्या पत्नीला आवाज द्यायला कोण नाही, आपल्या लेकराला आवाज द्यायला कोण नाही, किंवा बाळ तू जेवला का म्हणायला त्याला कोणी नाही उरणार. त्याच्यामुळे आपण आपला प्रपंच पाहायला पाहिजे. हे सगळ्यात मोठं दुःख आहे, परंतु बोलण्यासारखं खूप आहे. परंतु मी या ठिकाणी मी म्हणजे आवर्जून खरं म्हणजे योगेशनं खूप आग्रह केला, योगेशरावने आमच्या, म्हणून मी हे बोललो. आता याच्यात बऱ्याचशा जणांना असंही वाटलं असेल का देवकर पाटलांनी मला मागं बी एक जण असं बोलले होते, शिवाजी मार्कंडे यांच्या अंत्यविधीला मी गेलो होतो, तिथे असेच सगळे फुलांचा वर्षाव चालला होता. मनोज दादा, सगळा फुलाचा वर्षाव चालू होता तिथं, कोणीच अंगारे फेकायला तयार नव्हतं आणि ते काम माझ्याकडे चाललं होतं. ते दुर्दैव आहे का ते खरं बोलण्यासाठी मला उभा करतात, परंतु काय होतं ना, काही माणसं त्याच्यातून वेदना होतात. मला एक जण म्हणले, बा दुःखाच्या प्रसंगी आपण असं बोललं नाही पाहिजे, गेलेल्या व्यक्तीबद्दल आपण चांगले शब्द काढूनच मागं परतलं पाहिजे. मला हे 100% सत्य पटतं, पण मी किती लपून ठेवलं म्हणून तुम्हाला माहिती नाही का वस्तुस्थिती. गणेशराव, आपण बाहेर बोललो का नाही आता एवढ्यात? अजूनही पाठीमागच्या लोकांचे आपण काही इतिहास बोललो तर त्यांचं मी किती जरी पांघरून घातलं तर त्याचा इतिहास तुम्हाला माहिती आहे, त्याची पार्श्वभूमी तुम्हाला माहिती आहे. आणि ह्या बोलायच्या गोष्टी असतात, कोणी कोणाला मदत करत नाही.